हाय सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आम्ही आलेलो आहे गावाकडे माझ्या सासरी आणि बघू शकता तुम्ही किती मस्त असं वातावरण आहे. तर आम्ही चाललेलो आहे देवीला. आमच्या नदीला पण पाणी आलेलं आहे बघा. तर बघू शकता तुम्ही नदीला कसं पाणी आलेलं आहे. तर बघा कसं मस्त असं पाणी आहे. बंधारा पण भरला आणि नदी पण फुल झालेली आहे बघा. सकाळचं मस्त असं वातावरण आहे. सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि आता आम्हाला नगरला जायची तयारी आहे बघा. पण म्हणलं देव दर्शन करून यावा आणि मग निघावा. बघ किती बघा किती मस्त असं वातावरण आहे. इकडून अशी नदी, मस्त असं नदीला पाणी आलेलं आहे.
सरळ चल, इकडून चल कोपऱ्या कोपऱ्या.